तर नमस्कार प्रेक्षकांनो, कॉन्स्टेबल मंजू या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आता पंकजने सत्या आणि बलमाला ज्या ठिकाणी पकडून ठेवलेलं असतं, डांबून ठेवलेलं असतं, त्या ठिकाणाहून आता सत्या आणि बलमा बाहेर आलेले असतात. आता सत्या आणि बलमाला पंकजचा खूपच राग आलेला असतो आणि त्यांनी आता ठरवलेलं असतं की चांगलाच आता पंकजला धडा शिकवायचं. त्यामुळे ते आता पंकज समोर येताच त्याला मारहाण करू लागतात. त्याची आता सत्या आणि बलमा चांगलीच धुलाई करत असतात आणि तेवढ्यातच आपण पाहतो तिथे तात्यासाहेबांची एंट्री झालेली असते आणि सत्या आणि बलमा यांना एवढा राग आलेला असतो, ते आता पंकजची धुलाई करत असतात आणि त्यांना काहीच भान नसतं. तेवढ्यातच बाजूला तात्यासाहेब आलेले असतात, पण चुकून सत्याचा हात तात्यासाहेबांच्या गालाला लागतो, म्हणजेच सत्याची कानाखाली तात्यासाहेबांना लागलेली असते आणि त्यामुळेच सत्याचं आता एकदम लक्ष जातं. तर पुढे तात्यासाहेब असतात. सत्या आता खूपच घाबरून गेलेला असतो. त्यानंतर पुढच्या सीनमध्ये आपण पाहतोय आता सत्या हा तात्यासाहेबांच्या पायात पडलेला असतो आणि तो आता तात्यासाहेबांची माफी मागत असतो की तात्यासाहेब मला ना माफ करा, माझा हात चुकून उठला तुमच्यावर, पुन्हा अशी चूक माझ्याकडून होणार नाही असं म्हणून तो आता तात्यासाहेबांच्या पाया पडत असतो आणि मला माफ करा असं म्हणत असतो. आणि तेवढ्यातच आपण पाहतोय तात्यासाहेब इकडे रागाने बघत असतात, तेव्हा मंजू तेथे आलेली असते. मंजू आता इकडे विचारामध्ये पडलेली असते की हा सत्या तात्यासाहेबांच्या अशा का पाया पडत आहे, नेमकं काय झालं असेल. तर मित्रांनो, मंजूला तात्यासाहेबांचा चेहरा कळालेलाच असतो, पण तात्यासाहेबांनी गुंड पाठवून मंजूचा मोबाईल हस्तगत केलेला असतो. त्यामुळे आता मंजूकडे कोणताहीच पुरावा नसतो जेणेकरून सत्या तिच्यावर विश्वास ठेवेल. पण मंजूने आता प्रभाकरला आणि मम्मी साहेबला सुद्धा तात्यासाहेबांचं नाव सांगून टाकलेलं आहे की या सगळ्या प्रकरणांमागे सत्याला जीवे मारण्याचा प्रयत्नसुद्धा तात्यासाहेबांनीच केलेला होता. तर आता हे सगळं प्रभाकरला मम्मी साहेबला सुद्धा समजलेलं आहे आणि त्यांच्या देखील पायाखालची जमीन सरकलेली आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागामध्ये मंजू आता तात्यासाहेबांचा खरा चेहरा सत्याच्या पुढे कशी आणेल हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे.